नमस्कार, the G Champ show मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
The G-Champ show मध्ये आज आपण भेटणार आहोत G-Champ franchise मेंबरला. त्यांच्यासोबत चर्चा करून जाणून घेऊयात G-Champ franchise घेतल्यानंतरचा त्यांचा अनुभव आणि त्यामागचा त्यांचा संघर्ष
आणि बरंच काही.
G-Champ show मध्ये.
नमस्कार, माझं नाव Sneha Kumavat. मी जेल रोड नाशिकला राहते. त्याच्यानंतर मी अबॅकसचं सेंटर सुरू करून 1.5 वर्ष झाले साधारण. मी फेसबुकवरती अबॅकसशी जोडल्या गेले होते आणि त्याच्या थ्रू मला कळालं. मग मी त्याच्यानंतर आरती मॅडमला कॉन्टॅक्ट केला, मग त्यांचं लाईव्ह सेशन जॉईन केलं होतं सेमिनार आणि मग मी त्यांच्याशी जोडल्या गेले. आता माझा 1.5 वर्षाचा एक्सपिरियन्स असा आहे की खूप चांगला एक्सपिरियन्स मिळाला आहे. ज्या ट्रेनिंग देतात सलमा मॅडम, त्या पण खूप छान ट्रेनिंग वगैरे देतात. कुठे अडलं काही तर त्या व्यवस्थित समजावून सांगतात. बाकीचा स्टाफही खूप छान आहे की जसं की प्रिया मॅडम वगैरे आहेत. कधी काही अडचण आली, आपण फोन केला की त्याबरोबर ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देतात. त्याच्यानंतर आपण काही पार्सल वगैरे मागवलं, त्याच्यात काही प्रॉब्लेम असले किंवा पार्सल मागवल्यानंतर कधी मिळणार आहे काय नाही याचं सुद्धा त्या व्यवस्थित आपल्याशी कॉन्टॅक्ट करून सांगतात. आणि आतापर्यंतचा माझा एक्सपिरियन्स तरी G-Champ Abacus बरोबरचा खूप छान आहे.